नमस्कार मित्रांनो, माझं नाव रिया आहे. ही माझ्यासोबत घडलेली एक सत्य घटना आहे. माझी दहावीची परीक्षा नुकतीच संपली होती. परीक्षा संपल्यानंतर मी माझ्या मावशीच्या घरी गेले. माझ्या मावशीला एक मुलगा होता, त्याचं नाव रोहन होतं आणि एक मुलगी होती, तिचं नाव साक्षी होतं. साक्षी सध्या बारावीला होती, तर रोहन दहावीला होता. माझी मावशी स्मिता खूपच सुंदर होती. उंच, सडपातळ बांधा, घुंगराले केस आणि साडीत तर ती आणखीनच छान दिसायची. माझे काका म्हणजेच मावशीचे पती राजेश तिला कधीच एकटा सोडायचे नाही. मी त्यांना काका म्हणायचे. एके दिवशी रात्री आमचं जेवण झालं. साक्षी तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि रोहनही त्याच्या मित्राकडे निघून गेला. घरी फक्त मी, मावशी आणि काका होतो. आम्ही तिघंही टीव्ही बघत होतो. अचानक मावशी आणि काका दोघेही वर टेरेसवर गेले. माझं लक्ष पूर्णपणे टीव्हीकडे होतं. थोड्या वेळाने टीव्हीवर जाहिरात आली तेव्हा मी इकडे तिकडे बघितलं, पण घरी कोणीच दिसलं नाही. मग मी बाहेर जाऊन पाहिलं, तिथेही कोणी नव्हतं. शेवटी मी टेरेसच्या पायऱ्या चढायला लागले. वर जाताना मला मावशी आणि काकांचा आवाज येऊ लागला. मी हळूच पायऱ्या चढले आणि वर डोकावून पाहिलं. मावशी आणि काका एकमेकांच्या खूप जवळ उभे होते. एकमेकांना चुंबन घेत होते. मी हे सगळं बघत राहिले. हे पाहताना मला खूप मजा येत होती. माझे काका खूपच रोमॅन्टिक होते. मी थोडा वेळ त्यांचं हे दृश्य पाहिलं आणि मग खाली येऊन पुन्हा टीव्ही बघायला लागले. थोड्या वेळाने मावशी आणि काकाही खाली आले. त्यांनी माझ्याकडे काही वेळ बघितलंच नाही. दोघंही एकदम शांत बसले होते. मावशीचे गाल लालेलाल झाले होते आणि तिचे ओठही खूप लाल दिसत होते. मी काकांकडे पाहिलं, ते शांतपणे टीव्ही बघत होते, जणू काही झालंच नाही असं दाखवत होते. रात्री झोपताना आम्ही सगळे एकत्रच झोपायचो. काका, त्यांच्याजवळ रोहन, मग मावशी आणि तिच्या बाजूला मी आणि साक्षी असं झोपायचो. त्यामुळं काका आणि मावशीला रात्री काही एकांत मिळत नव्हता. दुसऱ्या दिवशी दुपारी मी, रोहन आणि साक्षी कॅरम खेळत होतो. काका पलिंगरावर बसले होते आणि मावशी खुर्चीवर होती. कॅरम खेळता खेळता माझं लक्ष काकांकडे गेलं. ते मावशीला काहीतरी इशारा करत होते. थोड्या वेळाने मावशी उठली आणि मागच्या खोलीत गेली. तिच्या मागोमाग काकाही तिथे गेले. माझ्या मनात विचार येऊ लागले की कदाचित मागच्या खोलीत ते रात्रीचा कार्यक्रम पूर्ण करतील, म्हणून मी पाच मिनिटांनी पाणी पिण्याचा बहाणा करून मागच्या खोलीत गेले. तिथे गेल्यावर मी पाहिलं, काका मावशीच्या एकदम जवळ उभे होते. जणू ते चुंबन घेणार होते. मला पाहताच दोघंही लाजले. काका म्हणाले, तुझ्या मावशीच्या डोळ्यात कचरा गेला होता, तो काढत होतो. मी म्हणाले, मला पाणी प्यायचं होतं म्हणून आले. तेवढ्यात काकांनी पटकन पाण्याचा ग्लास भरून दिला. मी पाणी पिऊन तिथून निघाले आणि माझ्या मागोमाग तेही आले. कॅरम खेळता खेळता काकांनी माझ्याकडे तक लावून पाहायला सुरुवात केली. आमच्या नजरा भेटल्या आणि त्यांनी माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. मला थोडी भीती वाटली, म्हणून मी त्यांच्याकडे पुन्हा पाहिलं नाही. त्या रात्री साक्षी तिच्या मैत्रिणीकडे मेहंदी काढण्यासाठी गेली होती आणि रोहन जिमला गेला होता. काका बाहेर बसले होते, तर मी आणि मावशी टीव्ही बघत होतो. मावशीच्या मोबाईलवर एक मेसेज आला. मोबाईल माझ्याजवळ होता, त्यामुळं मला तो मेसेज दिसला. तो काकांचा होता. त्यांनी मावशीला टेरेसवर बोलावलं होतं.
मला समजलं की आजही त्यांचा कार्यक्रम होणार. पाच मिनिटांनी मावशी उठली आणि वर गेली. मी टीव्ही बघत असल्याचं दाखवत होतो, पण माझं लक्ष त्यांच्याकडे होतं. काकाही मावशीच्या मागोमाग टेरेसवर गेले. मी दहा पंधरा मिनिटांनी हळूहळू टेरेसकडे गेले. आज मावशीने सुंदर नाईट गाऊन घातलं होतं आणि काका तर फक्त रुमालात गुंडाळले होते. मी हळूच पायऱ्या चढले आणि वर डोकावून पाहिलं. काकांचं तोंड पायऱ्यांकडे होतं आणि ते दोघंही एका खास पोझिशनमध्ये होते. काकांनी जोरात त्यांचं काम सुरू केलं होतं. मावशीचा आवाज बाहेर येऊ नये म्हणून तिने तोंडावर हात ठेवला होता. तेवढ्यात काकांचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांनी मला पाहिलं, पण त्यावेळी ते बोलण्याच्या स्थितीत नव्हते. त्यांचा कार्यक्रम अचानक थांबला. ते घाईघाईने सगळं नीट करू लागले आणि मीही पटकन खाली उतरले. थोड्या वेळाने ते खाली आले. तेवढ्यात मावशीचा फोन वाजला. तिच्या मैत्रिणीचा फोन होता. तिने मावशीला काही कामासाठी बोलावलं. मावशी काकांना म्हणाली, मी अर्ध्या एक तासात मैत्रिणीकडे जाऊन येते, असं म्हणून ती निघून गेली. घरी फक्त मी आणि काका होतो. काका खुर्चीवर बसले होते आणि मी पलंगावर. मला त्यांच्यासमोर बघण्याची हिंमत होत नव्हती. मी उठून जायला लागले, तेवढ्यात काकांनी माझा हात पकडला आणि म्हणाले, तू आम्हाला टेरेसवर बघत होतीस ना? माझा हात थरथरू लागला. काकांनी माझ्याकडे खालून वरपर्यंत पाहिलं आणि म्हणाले, तू आता तारुण्यात आली आहेस, तुलाही हे सगळं हवं असेल ना? मी घाबरून म्हणाले, काका माझा हात सोडा, तुम्ही हे काय बोलताय? पण काका म्हणाले, तू तर आम्हाला मजेत बघत होतीस, तुला खूप मजा येत होती ना? एवढ्यात काकांनी मला जवळ ओढलं आणि माझ्या अंगावर हात फिरवायला सुरुवात केली. त्यांचा स्पर्श मला सुखद वाटत होता. त्यांनी माझा चेहरा जवळ घेतला, मागून माझे केस पकडले आणि माझ्या ओठांवर चुंबन घ्यायला सुरुवात केली. मला थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं की हे माझे काका आहेत, पण त्यांच्या स्पर्शाने मी वाहत गेले. मला कशाचंच भान राहिलं नाही. मी त्यांच्यात हरवून गेले होते आणि जे काही चाललं होतं त्याचा मी आनंद घेत होते. त्यांनी सगळं हळुवारपणे केलं, त्यामुळे मला जास्त त्रास झाला नाही. काकांना माझ्यामध्ये खूप रस येऊ लागला होता. आता ते मावशीकडे कमी आणि माझ्याकडे जास्त बघायचे. कधी स्वयंपाकघरात, कधी टेरेसवर, कधी बाथरूममध्ये. मला त्यांच्यासोबत हे सगळं करताना खूप मजा यायला लागली. असेच काही दिवस निघून गेले. मग मी माझ्या घरी जायला निघाले. काकांनी मला सोडायला येताना गाडीतही एकदा मजा केली आणि म्हणाले, मी तुला असंच भेटायला येत राहीन. त्यांनी मला खर्चासाठी पैसे दिले. मी खूप खुश होते. मला खर्चायला पैसे मिळत होते आणि काकांसोबत मजाही मिळत होती. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रोमॅन्टिक व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.